अकोल्यात पावसाचा जोर वाढला असतानाच महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी प्राणाची पर्वा न करता भर पावसात वीज पुरवठा सुरळीत केला. पिंजर गावातील 2000 ग्राहक अंधारात असताना कर्मचाऱ्यांनी धाडसी प्रयत्न केले. दुसरीकडे झरंडी गावात डीपी वाहून गेल्यामुळे संपूर्ण गाव अंधारात आहे. अकोला जिल्ह्यातल्या पिंजर गावात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे गावठाण वीज वाहिनी नादुरुस्त झाली आणि 2000 ग्राहक रात्री अंधारात अडकले. मात्र महावितरणाच्या पिंजर येथील कर्मचाऱ्यांनी वैभव करपे, धीरज कुमार राऊत आणि श्री आठवले प्रचंड धोक्याच्या परिस्थितीत भर पावसात वाहिनीची दुरुस्ती केली. सुरक्षा उपायांचा पूर्ण विचार करत त्यांनी अतिशय शिस्तबद्ध आणि तत्परतेने वीज पुरवठा सुरळीत केला. गावकऱ्यांनी आणि पत्रकारांनीही कर्मचाऱ्यांच्या जिद्दीचे आणि धाडसाचे मनापासून कौतुक केले आहे. दुसरीकडे पातूर तालुक्यातील झरंडी गावात विश्वामित्रा नदीच्या पुरामुळे संपूर्ण गाव जलमग्न झालं आहे. गावाचा मुख्य वीज पुरवठा करणारी डीपी पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेली असून शेजारच्या शेतीतील खांबही पडले आहेत. त्यामुळे संपूर्ण गाव अंधारात असून संपर्क तुटला आहे. महावितरणचे कार्यकारी अभियंता गोरक्षनाथ सपकाळे यांनी सांगितले की पुराचे पाणी ओसरल्यानंतर तातडीने वीज दुरुस्तीच्या कामांना गती दिली जाईल. मुख्य अभियंता राजेश नाईक आणि अधीक्षक अभियंता प्रतीक्षा शंभरकर या संपूर्ण परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहेत. महावितरणने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा हवामानात सहकार्य करावे आणि आवश्यकता भासल्यास अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा.